नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता मेंदू वडा खायचं मन झालं, तुम्हाला तांदूळ डाळ भिजवण्याची गरजच पडणार नाही. फक्त घरच्या दोन ते तीन साहित्यात तुम्ही मेंदू वडा नक्की बनवू शकता. अगोदर आपल्याला दोन कच्चे बटाटे घ्यायचे आहेत आणि त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर मंडळी, या दोन्ही बटाट्यांना आपल्याला पाण्यामध्येच किसून घ्यायचं आहे. बारीकवाल्या छिद्राने किसून घ्या किंवा मोठ्यावाल्या छिद्राने किसून घ्या, काहीच फरक पडणार नाही. फक्त आपल्याला किसून घ्यायचं आहे. आणि पाण्यामध्ये किसलेला एक फायदा आहे, बटाट्यामधला स्टार्च निघून जातो आणि बटाटे चांगले स्वच्छ प्रमाणे धुतले सुद्धा जातात. म्हणून आपल्याला पाण्यामध्येच किसून घ्यायचं आहे. आणखीन एक फायदा असाही होतो, बटाट्याचा किस काळं सुद्धा पडणार नाही. सकाळी उठायला उशीर झाला आणि काहीतरी चटपटीत आणि खमंग खाण्याची इच्छा झाली, पोहे, उपमा, डोसा, उत्तप्पा सोडून काहीतरी वेगळं खायची इच्छा झाली तर हा मस्त मेंदूवड्यासारखा कुरकुरीत नाश्ता तुम्ही सुद्धा बनवू शकता किंवा याला तुम्ही बटाट्याचा मेदु वडा सुद्धा बोलू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटायला पाहिजे. तर मंडळी, आपण पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला बटाटा किसून पाण्यातच ठेवायचा आहे आणि पाणी किती गढूळ झालेलं आहे पाहू शकता आपण. आता हे पाणी आपण वेगळं करूया आणि दोन ते तीन वेळा या बटाट्याच्या किसाला धुवून घ्यायचा आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे बटाट्याच्या किसाला. आता याला आपल्याला पाण्यामध्येच ठेवायचं आहे. पाण्यामध्ये ठेवल्यावर लाल किंवा काळे पडत नाही आणि तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथे नाश्ता बनवण्यासाठी कढाई किंवा नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक ते दोन लहान चमचे तेल घ्यायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे टाकायचे आहे, सोबतच दोन हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या, पाव चमचा हिंग टाकायची आहे, फ्लेवर चांगला येईल. आणि थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर या सर्व जिन्नसांना आपल्याला काही वेळ परतून घ्यायचा आहे, म्हणजेच की तीस ते चाळीस सेकंदापर्यंत गॅसला मंद आचेवर ठेवून परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा कमी व्हायला पाहिजे. तर मंडळी, असं काही सेकंद परतून घेतलं की या सर्व जिन्नसांचा कच्चेपणा कमी होतो. आता याच्यामध्ये आपल्याला दीड वाट्या पाणी टाकायचे आहे. ही झाली एक वाटी आणि ही झाली अर्धी वाटी, म्हणजेच की टोटल दीड वाटी पाणी झालेली आहे. आता ह्यासोबतच इथे आपल्याला अर्धा ते एक चमचा मीठ टाकायचं किंवा चवीनुसार मीठ टाका आणि एकदा चमच्याने ढवळून घ्या चांगल्या प्रकारे. असं चमच्याने चांगल्या प्रकारे ढवळून घेतलं की सर्व जिन्नस पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव होतात. आता यासोबतच इथे आपल्याला पाव चमचा काळी मिरीची पूड टाकायची आहे, थोडंसं तिखटपणासाठी किंवा चव चांगली येण्यासाठी इथे आपल्याला काळी मिरी पावडर वापरायची आहे. लाल तिखट अजिबात वापरायचं नाही. लाल तिखट वापरला की नाश्त्याचा रंग वेगळा होईल. असं चांगल्या प्रकारे ढवळून घेतलं की सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव होतात. आता गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे आणि इथे आपल्याला पाण्यात ठेवलेलं बटाट्याचं किस या पाण्यामध्ये टाकायचं आहे. असं बटाट्याचं किस अगोदरच पाण्यामध्ये ठेवल्यामुळे अजिबात लाल पडलेलं नाही किंवा काळं पडलेलं नाही. आता इथे पुन्हा आपल्याला चमचा चालवून ह्या बटाट्याच्या किसला चांगल्या प्रकारे पाण्यामध्ये ढवळून घ्यायचं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे मंडळी, काहीच वेळ लागत नाही, कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. झटपट हा नाश्ता तयार होतो. बटाट्याला आपल्याला फक्त एक उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त शिजवून घ्यायचं नाही. हलकीशी उकळी यायला पाहिजे. गॅस आपल्याला मंद ठेवायचा आहे. त्यापेक्षा जास्त वेळ याला तुम्ही शिजवलात तर बटाट्याचा लगदा होण्याचे जास्त चान्सेस आहे. तर मंडळी आपण पाहू शकता अशी खळखळून उकळी येऊ द्यायची आहे पाण्याला, त्यापेक्षा जास्त उकळी येऊ द्यायची नाही. गॅस मंद ठेवायचा आहे आणि ज्या वाटीने आपण सुरुवातीला पाणी घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला दीड वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल, जाड रवा असेल तर त्याला एकदा मिक्सरला फिरवून घ्या आणि रवा टाकल्या टाकल्या चांगल्या प्रकारे ह्याला ढवळून घ्यायचा आहे, कारण की रवा लवकरात लवकर पाणी शोषून घेतलं. आणि ज्या वाटीने आपण पाण्याचं माप घेणार त्याच वाटीने आपल्याला रवा घ्यायचा आहे, किंवा तुम्ही ग्लासाने घेणार पाण्याचं माप तर ग्लासानेच तुम्हाला रवा सुद्धा घ्यायचा आहे. पाहू शकता मंडळी रवा कसं पाणी शोषून घेतलेला आहे. असं फटाफट आपल्याला एकजीव करत जायचं आहे आणि आता गॅस आपल्याला थोडासा फास्ट करायचा आहे, म्हणजे काय होणार, रवा चांगल्या प्रकारे ह्याच्यामध्ये शिजला जाईल. तर मंडळी आपण पाहू शकता रव्याने पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे आणि जवळपास असं चमचा चालून आपल्याला सात ते आठ मिनिटं रव्याला शिजवून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. तुम्हाला असं वाटत असेल पाणी थोडंसं कमी पडलेलं आहे, कोरडं वाटतंय, तर थोडंसं पाणी तुम्ही शिपडू शकता, पण वाटीने ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही. पाणी जास्त झालं की पुन्हा तुम्हाला रवा वाढवावा लागेल, म्हणून थोडंसं पाणी असं वरतून शिपडून घ्या आणि पाहू शकता मस्त असा लगदा करून घ्यायचा आहे. आता रवा चांगल्या प्रकारे आणखीन शिजायला पाहिजे आणि फुगायला पाहिजे, त्यासाठी इथे आपल्याला झाकण लावायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि ह्याच्यामध्येच आपल्याला रवा चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे, म्हणजे वाफेने चांगल्या प्रकारे शिजलाही जाईल आणि परफेक्ट असं रव्याचं पीठ सुद्धा तयार होईल. आता जोपर्यंत पीठ थंड होते तोपर्यंत आपण नाश्त्यासाठी इथे मस्त खमंग चटणी बनवून घेऊ. सर्वात अगोदर इथे आपण मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये इथे कोथिंबीर घ्यायची आहे. बारीक कापलेली नाही असेल तरी चालेल. तिखटपणासाठी तीन ते चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तीन ते चार लसणाच्या पाकळ्या व एक इंच आलं घ्यायचं आहे. चटणीच्या बाइंडिंगसाठी एक चमचा डाळवं घ्यायचं आहे. तुमच्याकडे डाळवं नसेल म्हणजेच की फुटाणे नसेल तर एक चमचा भाजलेल्या शेंगदाण्याची भरड घ्यायची आहे, म्हणजेच की पावडर घ्यायची आहे. थोडेसे कढीपत्ता घ्यायचे आहेत, चवीनुसार मीठ आणि इथे शेवटी आपल्याला नारळाचं पावडर घ्यायचं आहे पाव वाटी, म्हणजेच की तीन चमचे नारळाची पावडर घ्यायची आहे. नारळाची पावडर नसेल तर तुम्ही ओलं नारळ घेतलं तरी चालेल किंवा सुकं खोबरं घेतलं किसून तरी चालेल. आता अगोदर आपल्याला याला असंच फिरवून घ्यायचं आहे, पाणी न वापरता. चांगल्या प्रकारे बारीक झालं तरच तुम्हाला आवडीनुसार पाणी वापरायचं आहे. तुम्ही चटणी कशा पद्धतीची खाता, पातळ किंवा घट्ट, त्यानुसार पाणी वापरून एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. चटणी वाटून झालं की याला मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायची आहे आणि चटणीची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळच ठेवलेली आहे मी. तुम्ही वाटलंच तर तुमच्या आवडीसवडीनुसार चटणी पातळ किंवा घट्ट ठेवू शकता. आता ही चटणी आपण नारळाची बनवली आहे तर ह्याला फोडणी देण्याची जास्त गरज आहे, मगच ह्याला चवसुद्धा चांगली येते आणि दोन दिवसापर्यंत टिकून सुद्धा राहते. फोडणीच्या पॅनमध्ये इथे मी एक चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की एक लहान चमचा मिक्स मोहरी जिरा घ्यायचा आहे. मोहरी जिरा चटकायला लागले की पाव चमचा हिंग घ्यायचे आहे आणि सोबतच दोन ते तीन लाल सुक्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि ह्याला चमच्याने चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून फोडणीचा कच्चेपणा निघून जाईल. आता हळूवारपणे ह्याच्यावर पसरून घ्यायचा आहे.
झाली की नाही मंडळी झटपट चटणी. अशी खमंग चटणी नाश्त्याबरोबर भेटली तर नाश्ता आणखीनच चवीला एकदम बेस्ट लागतो. आता या चटणीला थोडा वेळ बाजूला ठेवू आणि फटाफट नाश्ता बनवायला घेऊ. रवा पॅनमध्ये थंड झाला की याला एका मोठ्याशा परातीमध्ये किंवा एका मोठ्याशा प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि ह्याला आपल्याला वाटीचा पाठच्या बाजूने असं मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे रवा एकदम चांगल्या प्रकारे गुळगुळीत होईल, ह्याच्यामध्ये गाठी राहायला नाही पाहिजे. मळून सुद्धा घ्यायचं आहे. थोडंसं तुम्हाला जोर लावावा लागेल आणि थोडंसं कोरडं पडलं असेल तर थोडंसं तुम्ही गरम पाणी वापरू शकता, ते सुद्धा ह्याच्यावरून शिपडायचं आहे आणि थोडंसं सैल मळून घ्यायचं आहे, जास्त घट्ट मळून घ्यायचं नाही. तर मंडळी पाहू शकता असं चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. जितकं चांगल्या प्रकारे मळणार तितकंच आकार देताना ह्याला भेगा पडणार नाही, म्हणजे वड्यांना भेगा पडणार नाही, म्हणून एकदम मस्त मळून घ्यायचं आहे. हाताला चिटकत असेल जास्त प्रमाणामध्ये तर थोडंसं तेल लावायचं आहे, तसं तर हाताला चिटकत नाही. आणि असं मळून घेतलं की ह्याच्यामध्ये थोडंसं पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि तुम्हाला जसा आवडतो तसा आकार तुम्ही देऊ शकता, नुसता गोल सुद्धा आकार देऊ शकता. आता इथे मी याला मेंदू वड्यासारखाच आकार देणार आहे, म्हणजे कच्च्या बटाट्याचे मेंदू वडे. असं थोडंसं पीठ घेऊन ह्याला असा अगोदर गोल आकार देऊया, नंतर ह्याला थोडंसं असं चपटं करायचं आहे. असं थोडंसं चपटं केलं की ह्याला असं पेन्सिलीच्या मागच्या बाजूने आपण असा खड्डा पाडायचा आहे, म्हणजे जास्त मोठाही नाही आणि जास्त लहानसुद्धा नाही. असं मस्तपैकी एकदम गोलाकार मेंदूवडे तयार करून घ्यायचे आहे. पाहू शकता ना मंडळी, दिसायला किती सुंदर दिसतं. अशाच पद्धतीने संपूर्ण पिठाचे आपण मेंदूवडे बनवून घेऊ. तर मंडळी इथे तेल मी अगोदरच गरम होण्यासाठी ठेवलं होतं. आता आपल्याला एक वडा तळून पाहायचा आहे, म्हणजे आपल्याला अंदाजा येणार आपलं तेल परफेक्ट गरम झालेलं आहे की नाही. एक वडा तळून घेऊ. तर पाहू शकता मंडळी, मध्यम आचेवर मध्यम गरम आहे. आपल्याला जास्त गरम नाही पाहिजे तेल. जास्त गरम असलं की वड्याला रंगही डार्क येणार आणि मधून वडे कच्चे राहणार, आणि जास्त थंडही असलं तेल तर वडे तेल पिण्याची जास्त शक्यता आहे, म्हणून परफेक्ट तेल गरम पाहिजे, ही महत्त्वाची स्टेप आहे. तर मंडळी काही सेकंदानंतर वडा तेलामध्ये पोहू लागला आहे आणि तेल परफेक्ट गरम झालेलं आहे बरं का. जास्त वेळ तळून घ्यायचा नाही, जास्त वेळ तळून घेतला तर वडा एकदम डार्क सुद्धा होणार आणि वडे फुटण्याची तेलामध्ये जास्त शक्यता असते. तर पाहू शकता मस्त असा सोनेरी रंगावर मी तळून घेतलेला आहे. ह्याच रंगावर बाकीचे वडे सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहे. ह्याला अगोदर आपण प्लेटमध्ये काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने सर्व वडे तळून घेऊ. एक एक करून या तेलामध्ये सर्व वडे सोडायचे आहेत. जितकं पॅनमध्ये बसतात तितके वडे आपल्याला सोडायचे आहेत. आणि एक महत्त्वाची टीप तुम्हाला देतो, जोपर्यंत हे वडे तेलामध्ये तरंगू नाही लागत तोपर्यंत ह्याच्यामध्ये चमचा किंवा झारी चालवायची नाही. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. काही सेकंदानंतर वडे तेलामध्ये तरंगू लागले की एक एक करून आपल्याला ह्याला उलटून घ्यायचं आहे. अजिबात घाई करायची नाही, थोडंसं वेळ देऊन ह्याला तळलं की एकदम परफेक्ट तळले जातात. अशा पद्धतीने अगोदर मी उलटून घेतो, मग उलटून पालटून सर्व वडे दोन मिनिटापर्यंत तळून घेतो, त्यापेक्षा कमी वेळ सुद्धा लागू शकतो. तर मंडळी आपण पाहू शकता दोन मिनिटापर्यंत मी उलटून पालटून मस्त सोनेरी रंग येईपर्यंत ह्याला तळून घेतलेला आहे आणि अजिबात भेगा पडलेला नाहीत. जबरदस्त असा रंग आलेला आहे आणि कुरकुरीतपणाही परफेक्ट आलेला आहे. आता ह्याला प्लेटमध्ये काढतो आणि दुसरी बॅच सुद्धा अशीच तळून घेतो. दोन कच्चे बटाटे आणि दीड वाटी रवा वापरून असा मस्त कुरकुरीत एकदम खमंग चवीचा नाश्ता तयार झालेला आहे. पाहू शकता मंडळी, आवाजावरूनच ओळखलं असेल किती कुरकुरीतपणा आलेला आहे आणि इतका खुसखुशीत झालेला आहे मधून. परफेक्ट प्रमाणामध्ये तळलं की परफेक्ट रिझल्ट भेटतो. पाहू शकता जबरदस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे आणि मधून एकदम खुसखुशीत. तर मंडळी, मी जी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे त्या पद्धतीने तुम्ही हे वडे बनवलात तर अजिबात चुकणार नाही ना तेलात फाटणार. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.